सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी अभिष्ट चिंतनानिमित्त मी माया जोगे, अध्यक्षा, सावित्री शक्तिपीठ महानगर नागपूर, आपणासमोर सादर करीत आहे महात्मा फुले रचित अखंड. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी विविध प्रकारचे लेखन केले आणि त्यात त्यांचे काव्यलेखन म्हणजे आधुनिक विचारांची परिपूर्तता. त्यासाठी, या सर्वासाठी शिक्षण हे सर्वात महत्त्वाचं आणि त्यासाठीच त्यांचे अविरत प्रयत्न. त्याचबरोबर जनजागृती करणे हा त्यांचा उद्देश. संतांप्रमाणे, त्यांच्या अभंगांप्रमाणे काव्याचे आधुनिक स्वरूप म्हणजे अखंड. मानवाचे सुख कशात आहे हे सांगताना ते लिहितात, सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे. सत्य सुखाचा आधार, बाकी सर्व अंधकार. भेदाभेद नष्ट व्हावा यासाठी त्यांनी समर्पक अशी उदाहरणं निसर्गातून घेतली आणि ती म्हणजे एक सूर्य सर्वा प्रकाश देतो, उद्योगा लावितो प्राणी मात्रा. मानवाचा धर्म एकच असावा, सत्याने वर्तावा ज्योती म्हणे. अविद्येला जीवनातून समूळ नष्ट करावी, त्यातच सर्वांचं हित आहे. विद्या व्यक्तीला समाधानी आणि समृद्ध जीवन जगण्यास भाग पाडते. विद्या सर्वा देई सद्गुणांची हाव, करी नित्य कीव अज्ञानाची. मानवाचा एकमेव धर्म म्हणजे मानवता आणि तो म्हणजे मानवाने मानवाशी मानवाप्रमाणे वागणे. सर्व मानव प्राणी एक आहेत आणि हे सांगताना ते म्हणतात, सर्वांचा निर्मिक आहे एक धनी, त्याचे भय मनी धरा सर्व. न्यायाने वस्तूचा उपभोग घ्यावा, आनंद करावा, भांडू नये. धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी. आणि हे सर्व महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आपणासाठी सोडलं आणि आपण त्यांचा आदर करावा, त्याचा विचार करावा आणि आपल्या जीवनात सत्य उतरावं ह्यासाठीच प्रयत्न. एकदा सर्वांना जय ज्योती, जय सावित्री.